Now I would like to call upon our inspirational student Miss Lakshmi to express her views on Labour's Day.
आपदा कहीं भी आई, आपदा कहीं भी आई, गरीब ही लाचार नजर आया. आपदा कहीं भी आई, गरीब ही लाचार नजर आया. घर में न हो पेट भर खाना, भूख के लिए तरसता नजर आया, भूख के लिए तरसता नजर आया. माँ बाप तो पूरा करते हैं बच्चों की फरमाइश, माँ बाप तो पूरा करते हैं बच्चों की फरमाइश, मगर मजदूर का बेटा भूख के लिए पीटता नजर आया, मगर मजदूर का बेटा भूख के लिए पीटता नजर आया. अरे शौक तो दूर की बात है, अरे शौक तो दूर की बात है, मजदूर तो अपने जरूरत के लिए भी तरसता नजर आया, मजदूर तो अपने जरूरत के लिए भी तरसता नजर आया. Myself Lakshmi Balaji Daf and I'm the student of English Speaking and Personality Development classes. Today I'm telling about importance of labor and lifestyle of labor. The first point of the speech is importance of labor. If you want to say importance, we need workers as much as we need money. If you have a lot of money and want to build a house, we want a worker. We want a worker to make the clothes you wear. You want a worker, you want a worker to make the product you buy. So think for a little while, if you want worker for all these things, so why this thing comes in our head ki today money is everything? Why this thing comes in your head ki money is everything? Why you don't respect labor? Why you don't respect labor? What do you say? Ki he is a laborer son. He can't do anything in life. Laugh at him and say a lot of bad thing about him. We have one example, also Wandile sir. They are also laborer son. They are also laborer son, but today they are teaching thousands of students speak in English language and they become an inspiration to us. खूप वाईट वाटते जेव्हा एखाद्या कामगारांच्या मुलाच्या तोंडातून ना हे शब्द ऐकतं किंवा कामगाराच्या तोंडातून हे ऐकायला मिळतं की मैं गरीब मजदूर हूँ इसलिए पैदल चल रहा हूँ, मैं गरीब मजदूर हूँ इसलिए पैदल चल रहा हूँ, मैं गरीब मजदूर हूँ इसलिए सड़कों पर मर रहा हूँ, मैं गरीब मजदूर हूँ इसलिए सड़कों पर मर रहा हूँ. अगर मैं इस देश का कोई अमीर या नेता होता, अगर मैं इस देश का कोई अमीर या नेता होता और बाहर किसी देश में फंसा होता तो स्पेशल प्लेन मुझे लेकर आता, पर मैं तो गरीब मजदूर हूँ इसलिए सड़कों पर मरने के लिए मजबूर हूँ, इसलिए सड़कों पर मरने के लिए मजबूर हूँ.
And the second point of the speech is lifestyle of labor. When I saw the point lifestyle of labor, I am very happy because the point is very inspiration for us. जेव्हा एखादा अमीर व्यक्ती जेव्हा घराच्या बाहेर पडतो ना, तेव्हा तो हा विचार करून पडतो की नाही, मी आज खूप चांगले कपडे घातलेत तर लोक माझ्या कपड्यांकडे बघेल, मी खूप चप्पल आणि शूज घातले चांगले म्हणून लोक माझ्या शूज आणि चप्पलकडे बघेल. पण जेव्हा एक वर्कर, जेव्हा एक लेबर घराच्या बाहेर निघतो ना, तेव्हा तो त्याच्याकडे ना चांगले शूज असतात, ना चांगले काय कपडे असतात, ना त्यांच्याकडे राहण्यासाठी घर असतं. पण एक गोष्ट, एक फरक आहे एक अमीर व्यक्तींमध्ये आणि लेबरमध्ये. ती गोष्ट म्हणजे अमीर व्यक्ती हजारो रुपये कमवतात, पण लेबर हजारो लोकांची मनं जिंकतात, पण लेबर हजारो लोकांची मनं जिंकतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीचा आदर करायला शिका. गर्व करू नका माझ्याकडे पैसा आहे म्हणून, कारण कितीही असो, टाटा असो किंवा अंबानी असो, प्रत्येकाच्या घरी भाकरी ही गव्हाच्या पिठाची शिजते. सोन्याचे बिस्किट बनवत नाही किंवा सोन्याच्या पोळ्या बनवत नाही आणि खात नाही. प्रत्येकाच्या घरी भाकरी ही गव्हाच्या पिठाचीच बनते. म्हणून गर्व करू नका माझ्याकडे पैसा आहे म्हणून, आणि आदर करा. महागाई खूप वाढत आहे. मला असं वाटते की त्यामागे पण आपणच कुठेतरी चुकी करतो. जेव्हा आपण आपल्या मुलीसाठी जेव्हा मुलगा बघतो तेव्हा आपण कसं बघतो की नाही, तो आपल्या मुलीला खुश ठेवेल की नाही, तो आपल्या मुलीला पोसू शकेल की नाही, कारण ती मुलगी आपली असते. आपण आपल्या देशाला कधी आपलं समजतो का? जेव्हा आपण आपल्या देशासाठी एक नेता निवडायला जातो तेव्हा आपण हा विचार नाही करत की आपल्या देशाला तो चालवू शकेल की नाही, आपल्या देशाला तो बरोबर पोसू शकेल की नाही, हा विचार कधी कोणीच करत नाही. कारण आपण आपल्या देशाला कधी आपलं मानलंच नाही. आपली थिंकिंगच ते आहे, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन आणि चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती आज महाराष्ट्रातली झाली आहे. त्यांनी सुद्धा आज ज्यांचे ज्यांचे फोटो इथं ठेवले आहे त्यांनी पण हाच विचार केला असता ना की तर आज हे महाराष्ट्र कधीच घडलं नसतं. हे गोष्ट तुम्ही विसरू नका. मी पण एक शेतकऱ्यांची मुलगी आहे आणि मला गर्व आहे मी शेतकऱ्यांची मुलगी आहे. आम्हाला सगळ्या त्या व्यथाना सगळ्या जाणून येते की आज काय होत आहे, काय होतं या देशामध्ये. म्हणून जेव्हा तुम्ही वोट देता ना तेव्हा कुठला धर्म जात पाहून नका देऊ. झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीपासून तर महालात राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत सगळ्यांचा विचार करून वोट द्या. कुठला धर्म पंथ जात या विचारावर वोट नका द्या. आज त्यांची इज्जत करायला शिका, कारण एक वेळ अशी येईल ना की तुम्हाला ना हेच आठवेल, तुम्हाला व्यक्तीच आठवणार आहे, पैसा नाही आठवेल. कधी ना कधी ही वेळ येणारच आहे आणि प्रत्येकावरच येणार आहे जीवनामध्ये, कारण प्रत्येक जण जीवन जगत आहे ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचण येत असते.
आणि तेव्हा आपल्याला माहिती पडेल की माणसांची किंमत काय आहे ह्या जगामध्ये. म्हणून मी जाता जाता हेच सांगेल की आदर करायला शिका या लेबरचा, कारण अंबानीकडे खूप पैसा आहे, मान्य आहे, भारतात सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, पण जेव्हा त्याला सुद्धा घर बांधायचं होतं ना, तर वर्करचीच गरज पडली होती. त्यांनी पैसा नव्हता ठेवला असाच आणि बांधलं नव्हतं घर. पैसा नव्हता ठेवला ना, त्याला कामगारांचीच गरज पडली होती. म्हणून तू अपनी खूबियां ढूंढ, खामियां निकालने के लिए लोग है ना. तू अपनी खूबियां ढूंढ, खामियां निकालने के लिए लोग है ना. अगर रखना है कदम तो आगे रख, पीछे खींचने के लिए लोग है ना. सपने देखने हैं तो ऊंचे देख, नीचा दिखाने के लिए लोग है ना. तू कुछ करके दिखा इस दुनिया को, तालियां बजाने के लिए लोग है ना, तालियां बजाने के लिए लोग है ना. सर्वांना लेबर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाराष्ट्र दिनाच्या पण. माझे भाषण तुम्ही एकदा शांततेने ऐकले याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि इथे थांबते. धन्यवाद.
Thank you, Lakshmi.